कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
Navi Mumbai महानगरपालिका परिवहन उपक्रमातील इंटक कामगार संघटनेशी संलग्न असणाऱ्या कामगारांनी इंटक अध्यक्ष रवींद्र सावंत यांच्या अध्यक्षतेखाली काळ्या फिती बांधून मनपा प्रशासनाचा विरोध करत एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन केलंय. प्रलंबित विविध मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी कर्मचारी एक दिवस काळ्या फीत लावून काम करणार आहेत. तसंच एक महिन्यात मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काम बंद आंदोलनाचा इशारा यावेळी इंटक अध्यक्ष रवींद्र सावंत यांनी दिलाय.
पंधरा दिवसापूर्वीच आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलेलं आम्ही की आपण जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर सर्वप्रथम आम्ही एक दिवसीय काळ्या फित्या लावून प्रशासनाला निषेध करू, काम करू काळ्या फित्या लावून. त्यानंतर जरी तुम्ही आमच्या मागण्या ऐकल्या तर एक महिन्याभरात आम्ही काम बंद आंदोलन करणार. जर प्रशासन आमच्या कर्मचाऱ्यांचा विचार करत नसेल तर प्रशासनाच्या विरोधात आम्हाला काम बंद आंदोलन या वेळेला करावंच लागणार आहे. आम्ही फक्त आमच्या निव्वळ मागण्या होत्या की ज्या वेळेला आता या कामगारांना तुटपुंच्या पगारामध्ये काम करावं लागतं, यांची पगारवाढ व्हावी म्हणून आम्ही त्यांना सांगितलं. दोन हजार दहा ला परिवहन समितीचा ठराव होता, महासभेचा ठराव आहे आणि की यांचा दोन हजार दहाच्या वेतनश्रेणीप्रमाणे यांना पगार द्यावा, पण त्या प्रशासनाने तो गुंडा बासनामध्ये गुंडाळलेला आहे, त्या ठरावाला असा कचऱ्याच्या डब्यात टाकून दिलाय. म्हणजे दोन हजार दहा पासून हे कामगार पगारवाढ मागतायत, पण त्यांना यांचा कोणी विचार ना, म्हणजे मनात यांचा विचारही करत नाही. आज सगळ्यात मोठी घटना म्हणजे आज आपण नवी मुंबईची सेवा हे कामगार करतात. कोविड काळात त्यांनी काम केलं, ज्यांनी अँब्युलन्स चालवल्या, यांनी प्रवासी वाहतूक केली, तरी त्यांना कोविडचाही भत्ता दिला नाही. आज ह्या महिला कंडक्टर आहेत, महिला वाहक चालक आहेत, त्यांनाही सुविधापासून लाभ, त्यांना गरोदरपणाची रजाही मिळत नाही. म्हणजे आज आपण महिला सक्षमीकरण म्हणतो, पण त्या महिलांवर किती अन्याय होतो, त्या महिलांनी घर कसं चालवायचं, म्हणजे या बऱ्याच विषय आज यांना कायम करणं गरजेचं आहे. इतर महापालिकेत ठोक मानधन कर्मचारी कायम व्हायला लागले, कंत्राटी कर्मचारी कायम व्हायला लागले, मग ह्या महापालिकेत का, महापालिकेमध्ये हा दुजाभाव का? आज ह्या हे जे नवी यांच्या जीवावरती परिवहन सेवा चालते. आज लाखो प्रवासी रोज ने आण ने आण ने आण करत असतात. जर यांचा कधी गाडीचा अपघात झाला किंवा काय झाला तर यांना मेडिक्लेम नाही, आज यांना हॉस्पिटलची सुविधा नाही, आणि जर आजारपणाची रजा जर असेल तर यांना भरपगारी रजा मिळत नाही. बिचाऱ्यांना डेंग्यू झाला, मलेरिया झाला, काय झालं तर तो एक एक महिना जर घरी बसला तर बिनपगारी रजा. म्हणजे हा न्याय कुठला? अरे कामगारांची पिळवणूक करू नका, त्यांना त्यांच्या हक्काच्या रजा द्यायला पाहिजे, आजारपणाची रजा मिळाली पाहिजे, त्यांना मेडिक्लेम सुविधा आहे. खरं म्हणजे ई एस I द्यायला पाहिजे. आमच्या संघटनेमुळे पी एफ सुरू झाला, यांना काही वर्ष पी एफ पण चालू ठेवत नव्हते. म्हणजे हा परिवहन समितीचा पूर्ण भोंगळा कारभार आहे.
मला Navi Mumbai महानगर परि परिवहनमध्ये पंधरा वर्ष झाले मी काम करतोय. तर आजची इथली परिस्थिती जर बघितलं तर खूप बिकट आहे कर्मचाऱ्यांची, इतकी बिकट की ते सांगून सुद्धा आपण हे शब्दात सुद्धा बोलू शकत नाही. ना कर्मचाऱ्यांना मेडिकल पॉलिसी नाहीत, ना कुठल्या सुविधा नाहीत. आज कितीतरी कर्मचारी आमच्यामधून अशा म्हणजे अपघात होऊन म्हणजे निराशापोटी त्यांचं स्वतःची आत्महत्यासुद्धा करून घेतलेले आहेत. पण आता सध्या आता माझ्याकडे जे पेपर आहे त्याच्यामध्ये कमीत कमी दोन हजार दहाचा जी आर आहे, त्याच्यामध्ये कार्यालयाने आदेशसुद्धा काढलेला आहे की ह्या लोकांना कायम करा म्हणून. ठरावसुद्धा झाला आहे समितीचा की ह्या लोकांना कायम करा म्हणून. पण हे कच हे सगळे कागद असे कचऱ्यात फेकून दिलेले आहेत. आता हे म्हणतात की हा जुना ठराव आहे, हा जुना समिती आहे, आता नवीन आता समिती हे नाही आहे. पण आता समिती नसेल तर शेवटी हे पेपर आहेत ना आपल्याकडे, याच्यावर तर आमचा काहीतरी हे केला पाहिजे ना. पण कुठेतरी आम्हाला हे लोकांनी डावलण्याचा प्रयत्न करत आहात आणि आम्हाला कुठेतरी म्हणजे त्रास देण्याचा हे करत आहात. म्हणून मी सर्व पत्रकारांना बंधूंना विनंती करतो की जास्तीत जास्त करून आम्हाला हा न्याय मिळवून द्यावा.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, Navi Mumbai.